राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमान दुर्घटनेत मध्ये झालेल्या निधनानंतर अमोलदादा मिटकरी यांनी प्रश्न उपस्थित केले होते. माझ्यासोबत आहेत अमोलदादा मिटकरी, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. आता नमस्कार. आपण प्रश्न उपस्थित केला होता दादांच्या दुर्घटनेबाबत, काय नेमका?
प्रश्न उपस्थित केले होते नाही, प्रश्न माझे आहेत, उपस्थित आहेत. मी काही प्रश्नाचा पाठलाग सोडलेला नाही. मी अजितदादांच्या सोबत साधारणपणे 2018 पासून त्यांच्यासोबत आहे. 2018 ते 2026, 8 वर्षाचा दादांसोबतचा माझा अनुभव आहे. त्यांच्यासोबत 10-12 वेळ मी विमान प्रवास केलेला आहे. मला आठवतं की दादा ज्यावेळेस विमानात जातात, बसतात, त्यावेळेस ते पूर्ण काळजी घेत असतात. पायलट कोण आहे त्याची माहिती घेणं, फ्युएल पूर्णपणे भरलेला आहे का, सोबत कोण कोण चालणार, मोठं विमान असेल, स्पेशल विमान 10 सीटर असेल तर कोणाला यायची इच्छा असेल, गरीबातला गरीब जरी असला आणि त्यांनी जर पहिल्या दिवशी बोलून दाखवलं की मला यायचं आहे पुण्यापर्यंत, मुंबईपर्यंत, तर त्याची पास वगैरे बनवल्या जायची आणि सगळी काळजी घेऊन दादा टेक ऑफ घेण्याच्या पूर्वी पायलटशी बोलायचे, क्रू मेंबरशी बोलायचे, त्या एअर होस्टेसला सगळ्या गोष्टी विचारायचे आणि तशी काळजी घेऊन आपल्या सहकाऱ्यांसोबत पुढच्या टप्प्यावर जात होते. त्याच्यामुळे ह्या वेळेस जे काही गफलत दिसते आहे, नादुरुस्त, म्हणजे एक वर्षापासून ज्या विमानावर बंदी होती ते विमान दिलं गेलं. पहिल्या दिवशी संध्याकाळी 8 वाजता दादा पूर्णपणे फ्री झाले होते. तिथून जर ड्रायव्हरच्या म्हटल्यानुसार ऐकलं असतं, बॅगा वगैरे टाकल्या होत्या त्यांनी गाडीमध्ये, तो ताफा घेऊन बाय रोड पुण्याला गेले असते तर 10 वाजेपर्यंत जास्तीत जास्त पुण्याला पोहोचले असते. पण तो प्रोग्राम कॅन्सल कसा झाला? प्रोग्राम तसाच ठरला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी विमानानं जायचं आणि ते विमान, ज्या विमानाच्या ड्रायव्हरचा इतिहास हा 3दा सस्पेंड झालेला इतिहास आहे कंटिन्यू, तोच तसा पायलट तिथं त्यांना हे केला गेला. मुळामध्ये जे मूळ पायलट होते ते तिथे पोहोचले नाहीत म्हणून हा कपूर नावाचा पायलट ऐनवेळी आणला गेला. आणि पायलट आणि क्रू मेंबर, को पायलट हे दोघं ट्रॅफिकमध्ये अडल्याचं कारण दाखवलं गेलं. अद्यापही दादा गेटमधून एंट्री केल्यानंतर विमानात जाईपर्यंतचा CCTV footage भेटलेला नाही. त्यामुळे पूर्वीच्या ज्या बातम्या चालल्या, ज्या दिवशी हा अपघात घडला तिथं 6 लोक दादांसोबत विमानात बसल्याचं सांगितलं गेलं. टीव्हीवर तुम्ही सर्व पत्रकारांनी दाखवलं. आणि मृतदेह 5 सापडले, घिरट्या दोनदा खाल्ल्या गेल्या. CCTV स्पष्ट दिसते एका पेट्रोल पंपाच्या मागं की धुकं वगैरे काही नव्हतं, स्पष्ट सूर्यप्रकाश होता. त्याला टेक ऑफ म्हणजे त्याला तिथे ती स्ट्रीप छोटी आहे त्या बारामतीच्या जवळ त्या एअरपोर्टची, तिथून त्याला परत टेकऑफ घेऊन पुण्याला जाणं सहज शक्य होतं, तरी तशी रिस्क घेऊन तिथे का उतरवलं गेलं? त्याच्यामुळे माझ्या मनातले प्रश्न अजूनही कायम आहेत आणि माझा हा ठाम विश्वास आहे, दादांचा घातपात झाला असावा.
DGCA आणि ब्लॅक बॉक्सची पडताळणी करण्यापूर्वी आपण मागणी केलेली आहे. काय नेमकी ही
माझं म्हणणं आहे, DGCAने 6 लोक चाललेत असं स्वतः तो पूर्वी सांगितलं. ब्लॅक बॉक्स जे आहे ते माझ्या माहितीप्रमाणे ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर, अशा दुर्घटनेनंतर 15 दिवसानंतर तो अहवाल प्राप्त होतो आणि तो पण अमेरिकेत पाठवला जातो असं माझ्या माहितीप्रमाणे. कारण मी काही असं फार त्यातला टेक्निकल अभ्यासू आहे असं म्हणणार नाही, पण त्या दिवशीचा दिलेला अहवाल, ब्लॅक बॉक्समधला असलेला डेटा तो सार्वजनिक होईल तेव्हा होईल, पण निदान त्या अदानी ग्रुपनी तिथलं CCTV footage जरी दिलं की किती लोक विमानात चढले एवढं जरी दिलं तरी महाराष्ट्रातल्या शंका 50% दूर होतील की 6 लोक चढले का 5 लोक चढले. 6 लोक चढले असं UGCA दाखवले तर 5 डेड बॉड्या कशा मिळाल्या, मृतदेह 5 कसे मिळाले, आणि जळून खाक झालेल्या मृतदेहांच्या भोवतीची कागदपत्र मात्र धक्का न लागता जशी तशीच आहेत, अगदी वाचता येतील. एक कागद सापडला त्याच्यावर पायलटचं नाव वेगळं होतं आणि प्रत्यक्षात पायलट वेगळा बसला. जो पायलट प्रत्यक्षात बसला त्याच्या पत्नीची पोस्ट आहे की माझा नवरा जिवंत आहे. हे शंकेचं काहूर आहे ना. ब्लॅक बॉक्सचा डेटा सार्वजनिक करतील तेव्हा करतील. मला विश्वास आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री स्वतः जातीनं लक्ष देऊन आहेत. केंद्रीय विमान राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी त्याबाबत सुतोवाच केलाय. त्याच्यामुळे मला अपेक्षा आहे, विश्वास आहे की राज्याचे मुख्यमंत्री याला गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर तो ब्लॅक बॉक्सचा डेटा सार्वजनिक करतील, सांगतील.
लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातही आपण ट्विट केलं होतं. काय नेमकी आपली मागणी आहे?
अजितदादांच्या संकल्पनेतून लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये आली. आमच्याच पक्षाच्या एक आमदार ज्या मंत्री आहेत त्यांनी या योजनेला इम्प्लिमेंट केलं आणि त्यामध्ये अर्थातच देवेंद्रजींनी, शिंदे साहेबांनी दोघांनी पण सहकार्य केलं. आणि आता जनसंवाद यात्रा ज्या आमच्या पक्षाच्या निघाल्या विधानसभेपासून, आपण बघितलं असेल गुलाबी थीम सगळ्या महाराष्ट्रात चालली, त्याच्यामध्ये अजितदादांच्या हातात आपण खूप ठिकाणी राख्या पाहिल्या, हजारो महिला राख्या बांधायच्या आणि आमचा दादा आला, महाराष्ट्राचा एकच वादा अजित दादा, आता पण सांगतात. त्याच्यामुळं दादा हा शब्द त्या महिलांना आपल्या भावासारखा वाटतो. आणि या कठीण काळात सुनेत्रा वहिनीसोबत खंबीरपणे devendra fadnavis साहेब भावासारखे उभे राहिले, त्यांना आपण भाऊ म्हणतो, देवा भाऊ, शिंदे साहेब भावासारखे उभे राहिले. तर त्या दोघांचं दादांवर निस्सीम प्रेम होतं, लाडक्या बहिणींचं तेवढा जीव होता, म्हणून त्या लाडक्या बहीण योजनेची नावात बदल करून अजितदादांची लाडकी बहीण अशी योजना ती करावी, किंवा सौर ऊर्जेच्या संदर्भात कृषी विभागाची एक स्कीम आहे त्याला सुद्धा अजित दादा पवार कृषी सौर योजना असं किंवा कात्रज दूध संघाला जसं नाव दिलं, तर आमची एक अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ते नाव अजितदादांची लाडकी बहीण योजना करावं.
नवनाथ बन असे म्हणतात की या योजनेला जर नाव द्यायचं असेल तर हे मंत्रिमंडळ डिसाईड करतं आणि त्याच्यानंतर हे सर्व मुख्यमंत्री यांच्यावर असतं.
नवनाथ बन म्हणतात ते बरोबर आहे. अंतिम निर्णय कॅबिनेटला घ्यायचा असतो. आम्ही पण तेच म्हणतोय. आम्ही फक्त मागणी करू शकतो. आता एखाद्या व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार भेटावा याची शिफारस राज्य सरकार केंद्र सरकारकडे करते, पण भावना व्यक्त करायला हरकत नसते ना. आमची भावना आहे आणि नवनाथ बन काही वेगळं नाहीत बोलले, त्यांचं म्हणणं बरोबर आहे की तो निर्णय सर्वस्वी कॅबिनेटमध्ये होतो. आज मला वाटते कुठेतरी मुख्यमंत्री बोलताना बोलले की त्याबाबत आम्ही विचार करतोय. दिलं तर ठीकच आहे, नाही दिलं तर आता आमची मागणी आहे.
योजनेमध्ये शिथिलता आणण्याकरता, म्हणजे लाडकी बहीण योजना आहे, याच्यामध्ये शिथिलता आणण्याकरता आपण काय प्रयत्न कराल, काय मागणी कराल?
नाही, त्या खात्याच्या स्वतंत्र मंत्री आहेत अदिती तटकरे, त्यांच्याचकडे मागणी केली पाहिजे आणि त्याच तो सर्वस्वी निर्णय घेऊ शकतात. माझी मागणी फक्त त्या योजनेचं नाव बदलून, जसं आरोग्य योजनेला महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव आहे, तसं लाडक्या बहीण योजनेला अजितदादांचं नाव, बस एवढंच. आणि जर त्या योजनेचा लाभ ज्या महिलांकरिता ती योजना लागू केल्या गेली, मदत कागदाची पडताळणी झाली होती, अनेक बोगस लाभार्थी त्यात निघाले, गोरगरीब महिला वंचित राहिल्या, त्यांना त्याचा योग्य लाभ भेटावा, जे दादांचं स्वप्न होतं, एवढंच माझं त्यात म्हणणं आहे. बाकी त्यात मला इंटरफेअर करण्याचा काय अधिकार नाही.
जो 1500 रुपये हप्ता दिला जातो लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून बहिणींना, तो वाढवण्याकरता आपण काय
मी त्याकरता काहीच प्रयत्न करणार नाही, कारण मी त्या खात्याचा मंत्री नाही. त्या खात्याच्या मंत्री तटकरे मॅडम आहेत. 2100 रुपये महिना करण्याचं आश्वस्त बऱ्याच लोकांनी विरोधी पक्षाच्या केलं होतं. 2100 रुपये करू असा भविष्यात सरकार जर चांगलं चाललं तर शिंदे साहेबांनी म्हटलं होतं. आणि तिजोरीची परिस्थिती पाहून त्याच्यात वाढ करता येते का की आहे तशीच ठेवता येते, हा निर्णय त्या त्या खात्याचे मंत्री घेत असतात. मी काय करणार? मी मंत्री असतो त्या खात्याचा, तुम्ही घेतला असता निर्णय.
जिजाऊ अहिल्या व सावित्री लेकीचा महाराष्ट्र शासनाने केलेला सन्मान हा तुमच्या पोथीचे होळी करणार आहे असं आपण ट्विट केलं होतं.
गिरीश कुबेर नावाचा एक विकृत लेखक आहे. मागं सुद्धा त्या लेखकाने लोकसत्तामध्ये अशाच प्रकारे दादांबद्दल लिहिलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांवर सुद्धा अत्यंत खालच्या पातळीवर लिहिलं, जो मी विधिमंडळामध्ये मुद्दा उपस्थित केला होता. आणि त्याची पोथी पोथी पछाड लेखणी आणि विकृत लेखणी, त्यातून त्यांनी सुनेत्राताई तुमचे चुकले असं दाखवत कर्मकांडाचे आत हे दिले होते की धर्मामध्ये इतके कर्मकांड असतात, सूतक असताना, पतीचा मृत्यू झालेला असताना तुम्ही कसं करू शकता, अशा किळसवाण्या लेखणीतून त्यांनी एका स्त्रीत्वाचा अपमान केला होता. त्या कुबेर नावाच्या आवल्यादीला आम्हाला सांगायचं आहे की हा तो महाराष्ट्र आहे जिथं शहाजी महाराजांचं अपघाती निधन झालं. अपघाती म्हणजे घोड्यावरून पडून त्यांचा मृत्यू झाला होदेगिरी कर्नाटकला. त्यावेळेस जिजाऊंनी राज्यकारभार हाती घेऊन छत्रपती शिवाजी महाराज घडवले. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. मल्हारराव होळकर सासरे त्यांचं निधन झालं, खंडेराव त्यांचं अकाली निधन झालं युद्धात लढताना. अशा काळात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी हातात तलवार घेऊन मराठा साम्राज्य आणि महाराष्ट्राची शान राखली. सावित्रीमाई फुलेंनी ज्योतिराव फुलेंचं निधन झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी ते लोककार्य सुरू केलं होतं. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा घेऊन जन्माला आलेल्या निंबाळकर घराण्यातले सुनेत्रा वहिनी आहेत. आणि हा कुबेर नावाचा थर्ड क्लास माणूस सांगत असेल हिंदू धर्माचे सोपस्कार, त्या बावलटाला आमचा प्रश्न आहे. त्यांनी माफी मागितली, पण तुम्हाला सांगतो सुनेत्रा वहिनी असं काम करून दाखवतील की या कुबेरला नाक घासून त्यांच्या पायावर माफी मागावी लागेल. जसं प्रल्हाद केशव अत्रेंनी त्या काळात यशवंतराव चव्हाण साहेब महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाल्यानंतर वेणुताईबद्दल अपशब्द वापरले होते की या महाराष्ट्राला वांझोटा मुख्यमंत्री मिळाला. ते पाहून मुख्यमंत्रीच्या डोळ्यात पाणी आलं होतं, म्हणजे चव्हाण साहेबांचं. काही दिवसानंतर चव्हाण साहेब आपल्या पत्नीला घेऊन अत्रेंकडे गेले. अहो अत्रे बुवा, आम्ही आलोत की, बहीण आली आहे तुमची, जावई बापू आलेत, चहा वगैरे करा. आणि मुख्यमंत्री आल्यानंतर अत्रेंना पण हे वाटलं की अरे बापरे, डायरेक्ट साहेबच आलेत. मग औपचारिक गप्पांमध्ये त्यांनी सांगितलं, अत्रे साहेब, वेणूताईच्या पोटात बाळ होतं 5-6 महिन्याचं, आणि इंग्रजांच्या म्हणजे पोलिसांनी ज्यावेळेस लाठी हल्ला केला चले जाव आंदोलनामध्ये, त्यावेळेस गर्भपात झाला आणि ती परत आई होईल की नाही यावर शंका निर्माण झाली, त्याच्यामुळे आमचं बाळ गेलं. पण आमची हजारो लाखो बाळं ही महाराष्ट्रात आहेत, त्याच्यामुळं ती कदाचित आई होणार नाही, पण आम्ही तिनं पालकत्व घेतलंय हजारो अनाथ मुलांचं, आणि तुमच्यासारखा भाऊ तिच्या पाठीशी आहे, त्यामुळे आम्हाला काही अडचण नाही, असं बोलून इतके रडले अत्रे आणि शेवटी त्यांनी माफी मागितली. <clears throat> आता अत्रेंची उंची वेगळी आणि कुबेरसारखीच अशी पोथी पांचट ही जी आहे लेखणी यांची, ही वेगळी. यांच्या लेखणीची जळमटं फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी उखळून लावलेली आहेत. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानिक अधिकारामुळं सुनेत्रा वहिनी आज बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा चार्ज त्यांच्याकडे प्रभार आला आहे. पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत, तर महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री झाल्या, विधिमंडळाच्या गटनेत्या झाल्या, राष्ट्रीय अध्यक्ष झाल्या जवळपास. एवढं <clears throat> एका स्त्रीला भेटल्यानंतर याच्या पोटात दुखण्याची काय आवश्यकता आहे? हा हिंदू धर्म सांगतोय काय? नरेंद्र मोदीजींची आई वारल्यानंतर तिसऱ्या तासात मोदीजी कामाला लागले होते. इंदिरा गांधीजींची हत्या झाल्यानंतर चौथ्या तासात राजीव गांधी प्रधानमंत्री झाले होते. याच्या का पोटात दुखतंय? त्याच्यामुळं अशी हलकट अवल्याद ही कशी ठेचायची आम्हाला चांगल्या पद्धतीने माहित आहे. पण दुःखाचं सावट पवार परिवारावर आहे. आणि कुबेर सारख्या अवलादीची लखतर हे भारतीय संविधानाच्या अधिकारामुळं आमच्या सुनेत्रा वहिनींना ते अधिकार प्राप्त झाले. त्यामुळे त्याची पोथी पानसट जी लेखणी होती ती त्याला लखला, पण त्याचा माज आणि त्याचं थोबाड फोडण्याची आम्ही अवलाद जिवंत आहोत ना. अजितदादा पवारांचा वैचारिक वारसा चालवणारे लोक अजून जिवंत आहेत, ते त्या कुबेरच्या अवलादीने विसरू नये.
काल ज्या वेळेला दादा अस्थिदर्शनाचा कार्यक्रम सुरू होता त्यावेळेस आपण बोलताना अकोलेकरांना भरपूर काही अजितदादांच्या माध्यमातून दिलेलं आहे, परंतु अकोलेकरांनी मूर्तिजापूर वगळता काहीच नाही दिलेलं आहे. सहकाराबद्दल पण आपण बोललात की काही लोकांना सहकार क्षेत्रामध्ये दिलेला आहे, मला काही नाही.
मग अजितदादांचा अकोला जिल्ह्याशी संबंध 1992 पासून आहे. 1992 आता 33 वर्ष. या 33 वर्षामध्ये तुकाराम भाऊच्या रूपाने एक आमदार भेटले. विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचं अध्यक्षपद तुकाराम भाऊंना भेटलं आणि त्यांनी काम पण केलं. उमा बॅरेज सारखे बॅरेज इथे उभे झाले, मोठे मोठे प्रकल्प उभे झाले. दूध भुकटी प्रकल्प विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना इथे दूध भुकटी प्रकल्प आणला गेला. इथलेच नेते होते राष्ट्रवादीचे ते आणणारे. GMC वैद्यकीय महाविद्यालय अकोल्याचं हे विलासराव देशमुखांनी लातूरमध्ये आणलं, नंतर अकोल्यामध्ये आलं. सहकार क्षेत्रामध्ये तुम्ही बघा, आपल्याकडं ऊस उत्पादक शेतकरी नसताना साखर कारखाना सीसामासा उदेगाव भागात दिसतो. निळकंठ सुतगिरणी आहे, मोहता मिल, त्याच्यानंतर ह्या सगळ्या सहकार चळवळीला बळकट करण्याकरता बँका असतील, पतसंस्था असतील, मोठे मातब्बर सहकार नेते अजितदादांनी पवार साहेबांनी इथं जन्माला घातले. फक्त मी शब्द पैदा केले हा वापरत नाही, चांगला वापरतो तुमच्या मीडियासमोर. जन्माला घातले मातब्बर नेते, पांढरपेशे नेते, की राष्ट्रवादीचे मातब्बर नेते, ज्यांना मी अलीकडे 6 वर्षापूर्वी आमदार झाल्यानंतर पाहत होतो, बापरे किती मोठे मोठे नेते आहेत. या नेत्यांनी काय केलं, एक आमदाराच्या वर आमदार निवडून नाही आणला. या नेत्यांच्या डोक्यात जातीयवाद घुसत राहिला. अजितदादांना श्रद्धांजली देण्यापूर्वी त्यांनी स्वतः आत्मचिंतन केलं पाहिजे होतं की आपण अजितदादाला जिवंत असताना काय दिलं. त्यांनी तर साखर संघ दिले, त्यांनी दूध संघ दिले, त्यांनी दूध भुकटी प्रकल्प दिले, त्यांनी पतसंस्था दिल्या, बँका दिल्या, जिल्हा बँका दिल्या, परस्पर पुनर्गठन झाले शेतकऱ्यांचे, शेतकऱ्यांचं रक्त पिलेत ना वाशिम आणि अकोला एकत्र असताना काही बँकेचे लोक. त्याच्यामुळं इतका सहकार उभा केल्यानंतरही तो कोलमडला आणि त्या मोबदल्यात अजितदादाला जिल्ह्यात काय मिळालं तर भोपळा.
ना जिल्हा परिषद मिळाली ना पंचायत समितीमध्ये सदस्य निवडून आले. एकाचदा 7 सदस्य जिल्हा परिषदचे निवडून आले होते, त्याचा रेकॉर्ड अजून तुटलं नाही. आणि 2 ते 3 आमदार निवडून आले पाहिजे किंवा येतील. प्रतिभाताई अवचार होत्या, एक दोनदा उभ्या पक्षाच्या तिकिटावर थोडा निसटता पराभव त्यांचा झाला. त्याच्या व्यतिरिक्त मूर्तिजापूरचा अपवाद जर सोडला तर त्याच्या व्यतिरिक्त जिल्ह्याने काही दिलंच नाही. तेव्हा ही खंत आहे. अनेक प्रयोग आम्ही करण्याचा प्रयत्न केला, सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यात यश आलं नाही. आणि हे मान्य करतो की संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जिल्ह्यातलं संघटन अत्यंत कमकुवत आहे. ज्यांच्याकडं जिल्ह्याच्या जबाबदाऱ्या दिल्या त्या लोकांनी ते घरापुरतंच मर्यादित ठेवलं. सोयरे दायरे आमचे त्यांनाच त्यांना पदं द्यायची. सोशल इंजिनिअरिंग झालंच नाही. म्हणजे मराठा समाज, ओबीसी समाज, कोळी समाज हा जिल्ह्यात आहे, बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आहे, बंजारा समाज मोठ्या प्रमाणात आहे, मातंग समाज मोठ्या प्रमाणात आहे, वंजारा आहेत, त्याच्यानंतर मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. यांना प्रतिनिधित्व किती टक्के मिळालं? 1 आणि 2%. अजितदादाचा शेवटचा आजचा ऑडिओ म्हणजे तो कॉल होता तो त्यांच्या पुतण्यांनी तिथं ऐकवला एका पत्रकार परिषदेत. त्यात ते काय म्हणतात की नाही, त्या गणाची जबाबदारी, ते तिकीट आम्ही त्या माळी समाजाला देतोय, कारण आम्ही सर्व धर्म समभावान घेऊन चालतो. मृत्यूच्या पूर्वीचा शेवटचा कॉल जर असा आहे तर त्या दादाचा विचार किती मोठा होता, जो या नेत्यांनी या जिल्ह्यातल्या पाळला नाही. यांनी फक्त आपल्या घरातच पक्ष खुंट्याला बांधण्याचं पाप केलं. त्याच्यामुळे अजितदादांनी भरभरून जिल्हा दिलं, पण अकोला जिल्ह्याने अजितदादाला त्या बाबतीत अजिबात काय दिलं नाही. दादा आले का फक्त बुके घ्यायचा, दादा आले का फोटो काढायचे, दादा आले की एकाच वादा अजितदादाचे नारे लावायचे, काम शून्य. तुम्ही निकाल बघा ना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शून्य झालाय जिल्ह्यात. वाईट वाटतं. तुम्ही विचाराल तुम्ही आमदार म्हणून काय करता? मी आमदार म्हणून प्रामाणिक प्रयत्न पक्ष वाढवायचा करतोय, पण मला अजूनही यश आलेलं नाही. आणि शेवटी आमदारकीच्या टर्ममधली पहिली निवडणूक मी पाहिली, महानगरपालिकेची पाहिली. तुम्हाला खोटं सांगत नाही, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये इंडिपेंडंट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे राहिले असते तर महानगरपालिकेमध्ये 9 ते 10 नगरसेवक आज आमचे असते. महायुतीमध्ये जाणं ही आमची चूक झाली जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळे आमचं जे मुस्लिम वोट बँक होती ती नाईलाजानं MIM आणि काँग्रेसकडे वळली, कारण ते महायुतीमध्ये मतं द्यायला तयारच नव्हते. एकच नगरसेवक आमचे त्यांच्या कर्तृत्वावर निवडून आले. आणि मी पहिल्या दिवसापासून म्हणत होतो, दादांना पण म्हटलं होतं का इथे महायुतीमध्ये लढणं म्हणजे आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं आहे, जी आम्ही मारलेली आहे. त्याच्यामुळं विकास कामं केली नाहीत का? अजितदादाचा प्रभाव आहे, विकास कामं आम्ही करू शकलो. माझा जीव लई छोटा आहे हो, मी आत्ता 10 वर्ष झाले त्यांच्यासोबत आहे, पण माझ्या अगोदरचे मातब्बर नेत्यांनी काय झोपा काढला का घरात? आता तुम्ही घेताय तिथे जाऊन अजितदादा खूप चांगले होते, चांगले होतेच ना ते, तुम्ही काय शिकलाय त्यांच्याकडून? आमच्या श्रद्धांजली आता त्यांना द्यायची असेल तर दादांनी जे काही केलं, आता तुम्ही बघा, अकोट फाईल पासून मी अकोटला गेलो होतो त्या दिवशी, ते 3 टॉवर पासून अक्षरशः डम्पिंग कचऱ्याचे गठ्ठेच्या गठ्ठे. दादांनी मला म्हटलं हे काय काय चाललंय रे? म्हटलं मी इथे आमदार थोडी आहे. अरे मग तुला आमदार कसे करता केलंय? हे याच्यावर लक्ष ठेवून तुझं काम नाही आहे का? अहो, झाडं सुद्धा सुकू नये असा विचार करणारा नेता, त्या नेत्यांना अकोल्यात भरभरून दिलं, पण मात्र दादाच्या नशिबी अकोला हे अकोल्याने काहीच दिलं नाही, याची खंत मी काल बोलून.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार amol mitkari, ज्यांनी आपल्या माध्यमांसमोर व्यक्त केलेला आहे. Pratik Kurekar, LS Marathi, Akola.